नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बरेच दिवसांनी आपला एक ब्लॉग बनतोय आणि तो म्हणजे आपल्याला जायचं आता विरारच्या साईडला लोकेशन आहे, एक कोकणात टाईपच्या लोकेशन आहे, तिथे आपल्याला जायचं. स्पॉट मी बघितला नाही, स्पॉट आपल्या मित्रांनी बघितलं. तर आज तिकडे जाऊन आपल्याला चिकन पार्टी करायची आहे आणि आपल्यासोबत आहेत आपले मित्र पाटी अमोल आहे. अमोल हात दाखव. तो प्रथमेश, हा दिनेश आहे आणि सोनू आहे आणि अजून एक मित्र आपला आहे अक्षय आणि एक राहिला फक्त तो सन्या, तो ब्युटी पार्लर दिसतो ना, त्याचा एक आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे. तो नंतर त्यांनी नवीनच ओपनिंग केलंय, तो ब्लॉग आपण नंतर घेणार होतो, तो आतमध्ये आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रवास आपण चालू करू. आता ते समोरच्या दुकानात थोडं नाश्त्यासाठी म्हणजे टाइमपाससाठी आपल्याला वेफर्स घ्यायचे, तर ते आधी घेतो. तर आपण एक आधी 2.5 लिटरची पेप्सीची बॉटल घेतले. देऊ इसके पास. अजून काय लागेल? आता आपल्याला थोडं बघू, याच्यामध्ये आपण काहीतरी घेऊ लेस वगैरे टाइमपाससाठी. एवढा नको रे,
एवढा नको रे, एवढा नको. इसका आधा वाला नहीं है. हे कैसा?
एक हे नको घेऊ, एक केळाचे वेफर घे. ते वाले, हे वाले घे, ते वाले नको घेऊ, ते वाले घे, ते चांगले टेस्टी. हां भाई ये दो लिया,
अजून काय घेतोस?
बस हो गया. सर्व आता खरेदी केली आपण टाइमपास वगैरे. आता हे बघा, यांनी आताच फोडायला चालू केलं यांनी. तर आता तयारी करून निघायची. एक आपला मित्र आहे तो आपला सोनू, आपला सन्या. तर हा एक बाकी होता. आपली झाली पूर्ण टीम आता रेडी. हे आपली पूर्ण मित्रमंडळ आहेत आणि आपली रेडी झाले सर्व, आपण निघायचं आता. चला, आता ही एक गाडी आहे, याच्याकडे एक सामान आहे. ही दुसरी गाडी आपण घेतली, एक तीन इकडे आहे आणि अजून एक आपली बाईक समोर.
अरे मी काय म्हणत होतो, टेंट आणला पाहिजे होता.
निघायची तयारी केलं तर ए चले, त्याची एक बॉटल घेतली आणि त्याच्याकडे काय चटे घेतली का रे? चला मग.
आपण त्या स्पॉटला आलो आहे आणि हा स्पॉट तो आहे जो आपला विरारचा आहे ना डॅम्प आहे, म्हणजे पाण्याचा पूर्ण तिकडे साठा जमलेला असतो. जो अग्निशमन आपल्याला तिकडे भेटतो, त्यांचं पूर्ण अग्निशमनचं तिकडे पूर्ण ती जागा आहे आणि हा पूर्ण डॅम्प आहे. आम्हाला ही जागा भेटली, ह्या लोकेशनला आलो आहे आणि इथेच आपल्याला चिकन पार्टी हा प्लॅन आपण केलेला आहे मित्रांनी आमच्या. तर म्हणजे फिरण्यासारखं पण थोडंफार आज संडे निमित्त आपण फिरायला पण आलो आणि थोडी त्यामध्ये पार्टी पण एन्जॉय करायची असा त्यांचा प्लॅन होता. आता समोर बघा अमोल आहे. आपली सुरुवात झाली तयारी करायची त्या स्पॉटला येऊन. अमोल लाकडं जमायला गोळा करायला तयार झाला आहे आणि तो सर्व चालू आहे त्याचं काम.
हळूहळू तयारी चालू झाली.
आपल्याला किती लागतील हे बघा, आता हळूहळू करून एवढी जमवलेत. अजून तिकडे आहेत सर्वजण, तर आपण तिकडे पण जाऊ. ते लोक लाकडं जमा करायला गेलेत. हां ऐक घे, हा चांगला आहे. मी ते लोक बघतो काय करतात. अर्धी मंडळी आपली इथे आहेत आणि गाड्या पण इथं लावून ठेवलेत. तर दाखवतो आता. हा बघा आपले साहित्य आपण हे आणले, 2 बिस्लरीचे बॉटल घेतलेत आणि एक पेप्सीची बॉटल. आणि इथे काय थोडंफार खेळायला आपण नंतर गेलो तर आपल्याला बॅट वगैरे आणि बॉल घेऊन आले. दिन्या हे सर्व सामान ते घेऊन आले. हे काय करतात, काढतात का रे ते?
अरे थोडा लागतो
हे तिघे जण बघा काय करतात, आपण बघूया.
कुराडी ना.
हे पण हा पेटेल का?
हे ओलं नको घेऊ रे.
हे ओला असेल तर नाही पेटणार सान्या, बघ आधी.
काय हे
हा मग इथे पेटवलं तर इकडेच घेऊन बघ नाही जागा आहे ना, इथेच घेऊया.
इथेच घेऊयात आपण.
हा इथे पेट्रोल आहे कोणीतरी.
हे काय इथे पेटवलंय, आपल्याला जागा पण भेटले जेवण बनवण्यासाठी. इथे आपली तयारी करू आपण सर्व.
हो इथे तेच तेच
हा हे सर्व लांब. अरे हाय भारी भेटलं रे अमोलला. तेव्हा पकड बघ आणि चांगला काढला ना त्यांनी, पकड बघ असली काढलं ना त्यांनी.
गावाकडचं
हा ते पण आहे रे बरोबर. आता मी मध्ये जाईल काम करायला.
हा? आम्ही गावाकडचे सर. बस अमोल, अमोल हे कर,
बस एक बघ, हे पण घे, हे पण घे, हे पण टाक.
हे कर, हे कर तिकडे.
पाणी कमी आहे ना रे उताला आपल्याला.
हे दोन बॉटल आहे अजून बॉटल.
नाही वनवा लागला तर उतायला रे. <laughs> ते पाणी कमी आहे ना. हा प्लॅन कोणाचा आहे?
आणि मोठमोठे लाकडं काढा.
अच्छा तुझा प्लॅन आहे.
असे भन्नाट प्लॅन मीच बनवतो.
नाही ते काय बनव तू, हा ब्लॉग तर होणार आहे, त्यानंतर मग तो प्लॅन कोणाचा आणि काय कोणाचा ते कमेंट पण येतील त्याच्यामध्ये आपल्याला.
कृपया करून ती सावधानी बाळगा.
भाऊ एक मेहनत घेतो खूप.
प्रथमेश, हे छोटे छोटे कर.
प्रथमेश इथे पूर्ण तयारी करतोय.
बॉटल बिटल टाक, चिपकून बरोबर पेटेल.
प्रॉपर एकदम त्यांनी लावलेलं सर्व. एक काम करतो बा, तो आधी पाळामध्ये टाक थोडा आता, त्याच्यानंतर परत लाकडं ठेव. तो पाळा टाक, त्या हे टाक जमा केलेला.
आणि एखादी बॉटल बिटल बघ, चिपकेल ना बरोबर पेटेल ना.
बॉटल कशा पाहिजे? अरे हां हां बरोबर. हे व्यवस्थित उचला.
पेपर पण आहे तिकडे समोर, पेपर पण आहे ना, थांब.
पेपर प्लास्टिक, प्लास्टिक पण घे थोडा.
हां ते जमा करू ना अक्षय,
प्लास्टिक पण घे. ए तो खाली टाकायला पाहिजे होता रे, तो लगेच पेटला असता. खाली टाक.
पेपर ना.
नाही, हे भुसा आहे ना, खाली टाकला असता ना आणि वर लाकडं.
ग फाट्यानं गेला,
गावाकडे वाडीत मी गेलो
फाट्यानं गेला.
तड्यावर गेलो म्हणते.
एक नंबर काम केलं याने. हा भाईने एक नंबर काम केलंय. हे जुगाड बघा काय केलं मित्रांनो. बिस्लरीची बॉटल आणली त्याला. अरे काय बोलतात रे याला? पंप.
एअर पंप ना. हा,
एक नंबर काम केलं.
अजून जवळ येऊ का?
तू करशील ना सर्व? मी फक्त तुला एकदम तुला अक्षय आहे.
एक जण माझ्या हाताखाली दे दे.
हा मग
इकडे.
नाही, मी येतो, माझ्या हाताला लागलं रे सगळं.
बटन दाबायचं फक्त.
सोनू
अच्छा बटन दाब,
दाब.
हा जोरात.
अरे दाबून दाब.
दाबून
अरे बे, तू बंद करशील डायरेक्ट त्याला.
अच्छा दाबून.
तर दाबून सोडायचा.
हा
अरे भारी आणलंय
तू तर बोलला छोड.
भाई. दोघं जण जाम मेहनत घेतात भाई. बस.
थांब, उचल हे घे. तू ते हे कर, चिकनला हे लाव.
ते करायला घेतो मी ते.
पहिले धुवावं लागेल ना रे, का धुवून आणले?
दुसऱ्या दुसऱ्या ते सगळं.
सनी.
बस.
हा हा बस आहे
ठेव.
नाही, इकडे खाली म्हणून.
आता बघ.
बस झाला.
बस बस बस.
अरे लाकडी कुठे टाकणार?
लागायला पाहिजे ना,
ते जागाच नाही भेटणार तेवढी, अजून वर पाहिजे.
लाकडी कुठे टाकणार?
लाकड टाकायला जागा पाहिजे ना.
खालून अजून वरती गेलं पाहिजे.
चल ठीक आहे, आता काढ.
मग विटा नाही लागतील.
तू तुझं करायला जा.
चला, आपली रेडी तयारी झाली इकडे.
ठीक आहे, प्लास्टिक पण टाक.
बस सोड.
हे प्लास्टिक नको ना.
अरे असं डायरेक्ट बंद, म्हणजे जोपर्यंत पाहिजे तोपर्यंत चालू आणि नंतर बंद करायचं.
अरे बटन तर दाबलं ना की चालू होतं, दाबलं की बंद, पण स्विच ऑन ऑफ सारखंच आहे.
माती लावून राख लावून हे करावं लागेल.
हे राग दे ना याला, दिन्याला.
माती होती ते माती पण लावावं लागेल थोडी
तर आपलं जेवण बनवायची तयारी चालू झाली.
मग एक काम करतो का, पहिली माती लावावी लागणार.
खाली थोडी. हा, थोडी दुधाने माती लावून.
सोने एक काम कर, तुझा मी बनवतो त्याला याच्यावर,
काय बोलतो?
डायरेक्ट लावतोय.
तुझा मी बनवतो याच्यावर.
पाणी नको थोडा, माझं लाव थोडं.
पाणी टाक ना थोडंसं, त्या ग्लासातून पाणी घे. हे पडलेलं ग्लास आहे त्यातून पाणी घे.
ए ग्लास आहे, नको नको, खराब ग्लास नको, खराब नको.
अरे वरती नाही जाणार आहे,
अजून धुवायला लागेल ना आपल्याला.
नाही, दोन आणलेलं
तुला देऊ मी पाणी?
दोन आणलं.
अरे अमोल बघ घालतोय.
थोडंसं हलकं नाही घेतो.
कुठे करतोय तू पाणी? ग्लास मोठे पण आहे सण्यासाठी. बस एवढं पुरेल सध्या तरी, आपलं लागलं तर मी
हे कांदे कापा लागतील,
हा मग
परत आणत जातो.
टोमॅटो कांदे
हे बारकी टाकायचं ना.
आतमध्ये खाली हे टाकलंय रे,
काय काय
काय टाकलं ना, बोचं टाकलंय.
भुसा टाकलाय.
हा बस झालं, मग हे टाकते.
काही दगड बघ ना खाली बसायला.
टोपाला राखाडी लावायचे. हे एवढी काय राखाडी काय व्हायचंच नाही.
पाणी टाकू?
टाक.
माती लावून ठेवतोय.
ती पण चालेल ना माती.
तिकडं लोळ लावतोय. अरे खाली साले बॅक्टेरिया जातील.
अरे
अरे मेला रे कधी कधी आयुष्यात हे काय मेला.
ए चालू होते
थांब थांब, पहिला हाताने काढ माती.
डायरेक्ट चाकायला चालू करतो.
नाही, मॅरिनेट करून ठेवतो ना.
आता मॅग्नेट करतो
ए दुसरी पण चूल मग रेडी करूया का?
एका हालत.
भात धुवावं लागेल ना.
ती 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 थैली किती ब्लॅक वाली रे, ती ब्लॅक वाली घे.
काय पाहिजे तुला अमोल?
जखमेवरती हळद.
हा
आणि जास्त बोबाटा करू नका.
चला आपली सुरुवात तर झाली. किती किलो चिकन घेतलं आपण?
1.5 किलो.
1.5 किलो घेतले, पुरेल?
हां हो.
हां आरामात पुरेल रे, 6 जणांना. सात जण आहेत ना आपण तसं पण.
तसं ग्रेव्ही आपण
आम्ही
आपली दुसरी तयारी झाली. या लोकांनी
मी 9 वाजता तिथं बाहेर येऊन बसलेलो.
मी पण तेव्हापासून येऊन मेसेज करतो, बोला आताही लोक येतील, आता येतील.
शेकोटी आपला चूल एक पेटवून ठेवले.
सावंत 15 मिनिटं, फक्त 15 मिनिटं.
हे आता पेटवले ते लगेच टाइम आहे ना आपल्याला.
नाही मग मी पोहोचला बोला बँक ऑफ बडोदा.
हा तेव्हा पोहोचलेला तुला बोलला तेव्हा.
ए नाही त्याच्या आधी
दुसरी चूल बनवूयात का इथे?
नको एकत्र राहू दे.
नाही नाही तेव्हा पोहोचला
बोला पोहोचलोय.
अरे भात कधी शिजणार?
मग फोन केला कुठे बोलतो घरी आहे.
मग हे लावून घ्या, तो पण दुसरा पण लावून घे,
मी तेच बोललो, भात शिजवून घेतला असता आपण, त्याच्यात
ते
अरे मग
चिकन होऊ देत.
पण करून घे.
हा मग चला तेवढं तिथे करूया.
हा ते पण करून घे, ते पण करून घ्या.
तो टोप देईल तर ना.
अर्धा भात दोन. एकाला भेटली एकाला नाही भेटली, काय करशील?
मित्रांनो खाऊ किया असंच बोलतात ना मला.
माय सगळ्या आयुष्याचं घो तुझ्या.
हे चालेल, हे गावची चालेल.
मालवणी असून तुका मालवणी येत नाही म्हणजे कमाल झाली.
बाबा आयला सुरू झाला.
खाऊ क्या म्हणे.
ए चल तू आटप, तो राईस करायला दे. ऐक
आता एक काम कर,
बस फुगणार तांदूळ बाहेर येणार.
अरे बापरे,
हे शेमण्या
हे हा रे हा हे अक्षय अक्षय
हे वरती येतील येऊन,
ए
सन्या बाहेर येणार.
तोप कमी आहे.
तू जेवण नाही केलं ना, गप बस. माझ्याकडे आहेत
कुठे ग्लास कुठे ठेवले तू? डिक्कीत किती आहेत?
गाडीमध्ये ठेवले
एवढीच आहेत मी आणली तेवढी.
10-15 आहेत.
मग कमीच वापर.
का अजून काय कमी व्हायला?
लागलीच तर परत पुढे ग्लास.
अरे परत ते वापरू ना.
ही मशीन जाम उपयोगी पडते आपल्याला.
हा रे सही आहे मशीन, ऍक्च्युली सही आहे मशीन.
काम झालं याच्याने.
ए इकडे की ना.
दोनदा धुवा अजून.
आता पकड. ह्याच्यावर मी काय इकडे
चालेल. अरे भात धुताना काढला पाहिजे तुम्ही थम्स.
सांगतो मी ना ऐकत आहे बघ ना.
सावंतच्या घरी एकदा जाऊया.
अरे साबण तरी
सावंत आहे ना म्हणून तिकडे काढ. एवढा कोकणात मध्ये
अरे धरणावरती
सोनूला दे.
घाण नाही वाटत रे इकडे.
धरणावरती मस्त आहे.
अहो इथे
अरे धरत जा.
जाऊया ना परत, चल ना एकदा तरी.
हे काय काम नाही. आणि चला टाइमपास करून घेऊ आपण.
चूल पेटवता कोणी शिकवलं काय माहिती आहे का?
नाही, आग लावली नाही अमोलने कधी.
ना आग लावले नाही ते माझे नाही
नाही ना,
अजून लग्न नाही झालाय.
रक्तात नाही, नाही रक्तात नाही माझी आग लावली.
नाही आग लावली नाही तू अजून.
मालवणी पाहिजे माका.
बाई सर कसं नाही रे बघ हे बघ हे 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 हे
अरे हळू गरम आहे ते. ते ते मोठे लाव.
थांब ना आता, थांब.
त्याच्याने काय हो?
हा एकदम परफेक्ट बोलतोय मालवणी.
हे तिकडे बघा,
सावंत मध्ये फुल मालवणी माणूस घुसलेला आहे आज.
अरे विजाला ते नाही पेटतली पेटतली फुंकार मारूची लागतात हे बघ.
ऐका हो
पेटलं बघ.
मध्ये बोला एकदम फुल मालवणी.
पाहिजे.
ठेव त्याच्यावर ठेव. बसला
थांब, बसलंय ना?
हा बसला बसला परफेक्ट आहे,
बसला बसला
पुढच्या साईडला असं दाबून बघ, पाचच्या साईडला गेलं तरी चालेल.
परफेक्ट बसलाय.
हात मेला हे आहे.
बसलाय
हे कपडो आहे का? कपडो उचलू नंतर.
ते एक ते हे घेऊ ना, ग्रीन पानं घेऊ ना, हिरवी.
बसलाय रे बरोबर फेक.
नाही बसलाय बरोबर बसलाय.
तर काठ लाकडाचा हात टाकायला लागतो.
येते झाकण दे.
पाणी कमी ठेवलाय का रे?
पाणी कमी टाकलं.
अरे काय
पाणी कमी आहे,
हा नाही
नंतर टाकता येईल ना.
पाणी कमी आहे.
नाही नाही नंतर तू शिजल्यावर ना टाकताय ना.
शिजल्यावर नाही टाकणार काय
पाणी अजून दोन ग्लास टाक.
बघ.
दोन ग्लास. भात रेडी झालेला आहे.
एवढंच मग एवढं अजून का आपल्याला लावायला लागेल का अजून?
भात झाला रेडी. वरती फक्त पाणी टाकलं की होऊन जाईल.
हां चला मित्रांनो, फायनल आपला आता भात पण रेडी झालाय.
आरामात वरती ठेव नाही तर ते
आणि आपण वरून पाणी हे आपण कशासाठी टाकतो रे आपलं?
नाही नाही, हे पकड, हे पकड, हे पकड, नाही तर त्याला तिकडे घेऊन हे काय बोलतो आपण, थोडं वरती शिजण्यासाठी.
थोडं वरती शिजण्यासाठी. हा आता टाक.
अच्छा शिजण्यासाठी ना.
अरे ह्याच्यात चांगलं
हां टाक टाक, नाही जाणार चालेल.
नाही जाणार नाही जाणार टाक वरती अलगद टाक.
थोडंसं ठेवलं तरी चालेल.
तो वापरण्यासाठी टाकतो रे.
वाफवण्यासाठी रे.
ठीक आहे चालेल ना.
गेला ठीक आहे.
हां चल चालेल.
तर इथे नाश्त्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे
तेवढं हे पाणी होतं.
आणि आताच जसं आपला भात शिजून झालेला आहे. आता राहुल चकला खायला बसलाय.
ये ये अमोल ये.
सोनूने पॅक बनवलेला आहे.
झाली.
मी काय बोलतो, माझ्याकडे प्लास्टिकची ग्लास आहेत मस्त आहेत.
थम्सअप घेतोय कुठे?
अरे मेलाच ते त्याचे हेडफोनचा फोटो तरी पाठव मेला.
आता राहू दे ना, ही आहेत ना अजून संपली किती घेऊया. अरे मग माहिती आहे ना थम्सअप आहे समोर.
इयरफोनचं मी आता हे काढून ठेवतो. हा थैलीच काढतो.
फोटो काढू.
एवढी घ्यायचीत ना.
अरे पॅन्टीला घाण लागेल. चला आपला आपले चिकनचं बनवायची
कांदा जास्त लागतो
आणलायस ना तू मसाला?
रे आपला आता तयारी चालू आहे.
कुठे तुझा मसाला?
तो आणलेला आहे बरोबर.
आणि टोमॅटो किती?
कांदा दे
कुठे आहे तो?
आता भात शिजून झालेला आपला आणि आता चिकनची तयारी करतो आपण.
मला. हा हे दे.
टोमॅटो किती?
हे नंतर दे.
सर्वप्रथम आधी प्रथमेश कांदा कापून घेतोय.
आधी कैची कैची बोलतोय, सुरी दे.
सुरी दे ना.
थांब ना,
बनवत आहेस मला, मी तुला सांगतो भजी नाही बनवत आहेस.
हा मला बारीक लागतो नंतर तो पूर्ण. हा ते माहिती आहे मला.
आता सर्व झालेलं रेडी करून, टोमॅटो वगैरे, कढीपत्ता प्लस मिरच्या वगैरे सर्व झालं आहे.
हात धु. थांब, उचल.
आता बनवायला चालू
तेलाची बॉटल किती?
झालं आपले.
आता मी तेल टाकतोय.
दाखव, बस झालं. नाही, टाक टाक.
काय बस झालं? काय बस झालं?
हा, टाक.
हे कोणीतरी एकाच्या पद्धतीने करा.
अरे
काय टाकतोस रे?
आता का टाकतो प्रथमेश?
राई.
हा जर व्हिडिओ हा
गरम मसाला
आपलं आता एवढं तयार रेडी झालेलं आहे बनवून आणि आता प्रथमेशने वाटण टाकलंय. आता अजून थोडं काम बाकी आहे आपलं. अजून जवळजवळ किती वेळ लागेल अजून आपल्याला?
15-20 मिनिट.
15-20 मिनिटं.
मेन म्हणजे चिकन शिजण्यावरती.
ओके,
टाक.
नाही, मला माझ्या पद्धतीने करून दे, नंतर टाक.
अजून 15-20 मिनिटात आपल्याला.
काय
आणि मी मगाशी
मी तुला सांगतोय, ग्रेव्ही पुरणार नाहीये.
ग्रेव्ही वाढवणार जरा धीरे धीरे. दुसरा मसाला टाकायचा, चिकन मसाला अजून तो
तू पहिला ते पकड.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल
सुहानाचा.
अरे तो आताच टाक ना, आताच शिजणार आहे.
चालेल. अजून एक मित्र आलाय, श्रीकांत शेठ आलेत आपले. श्रीकांत शेठ ट्रेनने आला डायरेक्ट
सकाळी लवकर उठायला काय झालं?
झालं आता शिजून आपलं थोडं
संध्याकाळी 7 वाजल्याशिवाय नाही ते.
तेच आता शिजलंय की नाही बघायचं आहे.
7
आणि मीठ
चेक करायचं ना आपल्याला.
वाजल्याशिवाय येत नाहीये.
आणि मसाला तिखटपणा काय ते फक्त एकदा टेस्ट करा,
हा ते सांग काय आता बघ रे.
म्हणजे आपल्या
3ला बोलली.
नंतर बाकीचं इन्ग्रेडियंट टाकायला. चिकन शिजलंय की शिजायचं?
मीठ टाक, मीठ टाकायचं आहे.
हा, आणि तिखट
सुहाना चिकन मसाला आता टाकतोय. ठीक आहे.
ए राहुल, चार्जिंग तुझ्याकडे किती आहे?
हे जास्त नको टाकू हा,
तो हा
हा राहुल,
गपे.
हा
सर्वच टाकायचं आहे.
हा
चार्जिंग किती ते पण सर मला सांग.
थांब जरा.
मी तुला ट्रान्सफर आत्ताच करतो चार्जिंग, नाही तर खराब होऊन जाईल.
अर्ध ट्रान्सफर करतो तर ठेवून
हार्ड भाई. हा, चार्जिंग ट्रान्सफर होते ना. हा,
चला रेडी झालं आपलं सर्व. आता एकदम जेवण आपलं परफेक्टली आता तयार झालेलं आहे.
त्या अक्षयला बर्फ दे रे, बाकी काय नका देऊ तुम्ही.
इथे चिकनचं टोप आहे आणि हा राईस आहे आणि थोडंसं आहे ना आपण बिस्लरीच्या बॉटलमध्ये बर्फ टाकलाय, म्हणजे बाहेरून
त्या व्हायला ते
आता नको टाकू.
बर्फ आणलेलं आहे आपण, इथं बर्फ टाकलाय.
बर्फ टाकलाय, बर्फ म्हणतात त्याला.
आणि हे बघा सर्व इथे तयारी. आता एक एक तुम्हाला दाखवतो. आता आपली तयारी झाली सर्व. हे चला हे
हे श्रीकांत, भाकरी याच्यात पलट जमिनीवर.
प्रथमेशने आता चिकन बनवलं ग्रेव्हीमध्ये आणि
हा, ते ज्याला पाहिजे त्याने आपापल्या हाताने घ्या. ॲक्च्युली बरोबर बोलला तो, ज्याला हवा त्याने तेवढं घ्या.
छान झालं एकदम. आणि इथे सर्व काकडी वगैरे आणि सर्व रेडी करून ठेवले आणि भाकऱ्या पण घेऊन आलेत.
का ना रे?
एकाने एक वाट, एकाने एक काढा.
इथे आपलं भाकऱ्या वगैरे सर्व रेडी करून आले.
चल ते तू सेटल कर.
आणि अक्षय इथे सर्व स्प्राईटचं तयार करतोय.
चल ये
पहिल्यांदाच अशी पार्टी होते ना रे आपली.
अक्षय, मस्त तुझ्या एरियामध्ये ना
अरे
चला काय सांगतो, वाढणार नाही, वाण वाढता येत नाही साईडला.
दोघं जण बसतील.
सन्या, अशी पार्टी पहिल्यांदाच होते ना,
मी काय करू बेंचवर?
हा,
म्हणजे ब्लॉगसाठी.
आणि दुसरी गोष्ट की आमचा जो कारागीर आहे अक्षय चपातीवाला, त्याने नशिबात चपात्या बनवल्या.
हां अच्छा,
हा, नाही तर तुम्हाला
दोन पेपर नाही, दोन पेपर.
पण याच्यासाठी
त्याने आज फक्त भाकऱ्या बनवायचं काम केलंय, भाकऱ्या आणण्याचं काम केलं, नाही तर तुम्हाला आज नकाशे दिसले असते.
<laughs> चला आता घ्या, वाढायला घ्या आपल्याला.
दिनेश, अमोल, तुला पाठी व्हायला लागणार आहे.
दिन्या, पेपर आहे का तुला?
तू चालू करतो वाढायला.
किती पार्टी हो?
श्रीकांत, असा अक्षयकडे असा आहे ना, ते लोक तिकडे जातात.
आपण ह्याच्यावरती इथं काम करा, ह्याच्यावरती बसा आणि ताटं बाहेर घ्या आणि एकाच्या मागे पाठीला पाठी द्या.
चला घे एक ताट घे, चल सोन्या.
ते कर अक्षय, तू हो तिकडेच. आणि हे पहिले ह्याच्यावरनं हे उचला ग्लास, प्रत्येकाची प्रत्येकाची उचला.
कोण घेतो?
हां, प्रत्येकाला एक एक पासिंग करा सर.
ठीक आहे, याच्यात टाक, मी पास करतो.
कोण घेतं हे विचारू नकोस, ते देत जा.
घ्यायचं काम करायचं.
पहिले थोडं जाऊया, पहिलं राहू दे.
हा मग थोडं थोडं देतो.
हे घे एक ह्याला पास दिन्याला दे,
हा, मी थोडं थोडं मी भाकऱ्या नंतर देतो.
रसा वाढा थोडा अजून मागा
सावंतला दे, अक्षयला दिलं.
पकड पकड पकड.
द्या थोडं पुढे दे. मी तुला बोलून
उठ, बाहेर जातो मी.
भाई सर्वजण चालू झालेत. खायला कशी आली टेस्ट?
नाही राहुल, तुझा प्लेट उचल इथून पहिला.
छान आहे.
हां
तू घे ना.
अरे मला ताट तर दे राहुल,
ए
ठीक आहे.
राहुल राहुलचं वाढलं ना आता.
कशी आली रे टेस्ट तन्या, प्रथमेश
अमोल, ती डिजिटल इकडे
आमचं नवीन चॅनल चालू होणार आहे वायफळ गप्पा, याच्यावरती तुम्ही नक्कीच बघा.
तुझं रे?
अमोल बरोबर ना?
मीच बनवलंय, मला कसं करणार?
चला आता आपण घेऊया, चालू करूया.
खातो असेल ना?
छान आहे, मजा येते.
अक्षय तू, श्रीकांत तुला
मी अजून खाल्लं नाही, फक्त आता वाढायला बसलोय.
कांदा दे, दे कांदा कुठे? कांदा दे ना.
मग चालू केल्या.
हा रेडी.
इथे दही कशाला आणलंय?
ताक बनवायला टमाटे दे, नको देऊ, लिंबू दे फक्त.
ए चूक केली ना आपण,
काय?
बघतो आता मी ट्राय करून.
बाहेर काढून नाही ठेवलं.
अरे हा रे,
ये आता ठेव, आता ठेव, आता ठेव.
असं थोडी चालतं खाल्ल्यावर.
तू नाही जेवलास ना?
नाही, मी नाही ठेवलं, मी ठेवून येतो.
नाही जा ठेवून.
अरे
फायनली मी टेस्ट करतो, बघू कसं आलं प्रथमेशचं असं.
चांगलं चांगलं झालं.
चांगलं झालंय.
छान छान छान.
पहिल्यांदा पार्टी आमची सक्सेसफुल झालेली आहे. हा पहिलाच ब्लॉग बनवतोय चिकन पार्टीचा मित्रांसोबतचा आणि चांगलं झालं सक्सेसफुल.
उज्जैनची झाली आहे.
बिना भाकर घे.
करू काय करू काय?
नाश्ता केलाय मी.
डायटिंग वर आहेस?
अरे नाश्ता केलाय मी. आता जेवत नाही दुपारचं जास्त. आता जेवण लय कमी केलंय.
दुपारचं नाही जेवत, रात्रीचा जेवतो, डाईटवर आहे उलटा.
हा, रात्री पण नाही जेवत. रात्री 7, 7:30, 8 वाजता जेवतो. मग एक दीड तास असं बसतो, बोलत बसतो.
ते कानाचं घ्या.
मित्रांनो, आत्ता झालो जेवण. चांगलं झालेलं आहे चिकन एकदम आणि आवडलं. प्रथमेशच्या हाताला खूप टेस्ट होती, मला समजलं. आधी मला माहिती नव्हतं प्रथमेश जेवण बनवतो म्हणून. तर त्या पहिल्यांदाच आम्ही ठरवलं, प्लॅनिंग केलं की आज जायचं कुठेतरी आणि पार्टी करूया आपण असं असं. तर आणि हे वातावरण पण खूप छान आहे. खरं म्हणजे विरारचा डॅम्प आहे आपल्या त्या साईडला आम्ही लोकेशन बघून आलोय आणि फुल गावच्यासारखं वातावरण वाटतंय मला इथे. आणि चिकन पण खूप चांगलं छान झालेलं, पार्टी एकदम सक्सेसफुल झाली. आणि बघूया आता आपण थोडं फेरफटका मारूया आणि नंतर मग संध्याकाळी आम्ही क्रिकेट खेळायला घेणार आहोत. तर थोडं टाइमपास ते करू आणि मग ब्लॉग एंड करेन मी. तर मित्रांनो, आपली आता निघायची तयारी चालू आहे आणि बघा प्रॉपर एकदम भांडी आहे ना, आता सर्व घासून बिसून ठेवतात पोरं आपली. दोघांना बसवले घासायला.
ह्याच्यावर
हा, घे घे ना, ते निघणार.
भांडी घास.
भांडी याचीच आहेत म्हणून हात घासतोय, त्याला घासणं गरजेचं आहे.
अरे तिच्या आईला हे बघ, भांड चमकून निघालं.
कधी घासलेच का रे याच्या अगोदर भांडी घासले?
नाही रे, पहिल्यांदा ट्राय केली.
हा,
पहिल्यांदा ट्राय केली.
पहिल्यांदा ट्राय करतोय, आता सवय करून घे.
हो, भांडी कसं
झाली सवय झाली.
अरे
आम्ही आता निघालोय. व्हिडिओ मी इथेच एंड करतोय आणि आज चिकन पार्टीचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मला ते नक्कीच सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि क्रिकेटचा प्लॅन होता तो थोडा कॅन्सल झालाय, आम्हाला खूप उशीर झाल्यामुळे आम्हाला निघावं लागतं ते. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओमध्ये लाईक नक्कीच करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय करा रे, बाय.
शेअर करा, फॉलो करा.